आज संपूर्ण भारतामध्ये दिवाळीचा सण साजरा होत आहे. दिवाळीचा सण म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा सण. दिवाळीचा सण म्हणजे संपूर्ण परिसरातील आपले नातेवाईक, आपले आप्तिष्ट आणि आपले हितचिंतक हे एक दुसऱ्याला प्रेमाने आणि आनंदाने भेटण्याचा दिवस. आजच्या दिवशी आपल्या वसईमध्ये देखील जी काही दिवाळी पहाट चालू केलेली आहे, ही दिवाळी पहाट चालू करणारे आपले वसईतील माजी महापौर नारायण मानकर साहेब हे आज आपल्यासोबत आहेत. ते दिवाळीविषयी काय सांगतात ते आपण ऐकूया. मानकर साहेब, नमस्कार. पहाट ही तुम्ही सुरुवात केलेली आणि आज देखील फार हर्ष उल्हासात दिवाळी पहाट झालेली आहे, त्याबद्दल तुमची दिवाळी पहाट सुरुवात कशी केली त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्या प्रथम सर्व नागरिकांना दीपावलीच्या मी शुभेच्छा देत आहे. मी नगराध्यक्ष असताना येथील आपल्याकडे जे नागरिक आहेत, जे रसिक आहेत, त्यांनी मागणी केलेली की इतर ठिकाणी दिवाळी पहाट होते तर आपल्याकडे का होत नाही. तर त्याप्रमाणे नगराध्यक्ष असताना मी ही दिवाळी पहाट चालू केली आणि नागरिकांनी त्यावेळेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत गेले आणि वर्षानुवर्षे म्हणजे त्यानंतर महापौर झालो तेव्हाही चालू होती, त्यानंतर महापालिका झाली, मी नसलो तरी दिवाळी पहाट Vasai Virar शहर महापालिकेमार्फत चालू होती. जून 2020ला प्रशासकीय राजवट चालू झाली, परंतु लोकांच्या आग्रहास्तव प्रशासकांच्या मागे लागून Vasai Virar शहर महापालिकेमार्फत गेल्या वर्षीपर्यंत दिवाळी पहाट चालू होती. ह्या वर्षी आम्ही दिवाळी पहाटची मागणी केल्यानंतर प्रशासनाने आम्हाला दिवाळी पहाट साजरी करण्यास नकार दिला, परंतु येथील एकंदरीत नागरिकांचा उत्साह बघता, नागरिकांची मागणी बघता आम्ही मराठी नाट्य परिवार, YMCA Manikpur आणि यंग स्टार ट्रस्ट जितेंद्र ठाकूर अध्यक्ष असलेल्या या तिन्ही ट्रस्टच्या माध्यमातून दिवाळी पहाट लोकांच्या आग्रहास्तव करायचा असा चंग बांधला आणि आमची सगळे मित्रमंडळी एकत्र येऊन आज दिवाळी पहाट साजरी केली. दिवाळी पहाटीला इतक्या वर्षापेक्षा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, त्यामुळे लोकांची अजूनही म्हणजे रसिकता आहेतच लोक, परंतु लोकांची जी काही मागणी आहे की दिवाळीच्या पहिल्या दिवशी दिवाळी पहाट झाली पाहिजे आणि त्याप्रमाणे आज आम्ही तिन्ही संस्थांच्या माध्यमातून प्रशासनाने नकार दिला तरी दिवाळी पहाट साजरी केली.
प्रशासनाने अस करण्याचा ठराव केल्यानंतर देखील तुम्ही आज जो दिवाळी पहाटला जे लोक आलेली तिथे आम्ही लोकांना देखील विचारपूस केली तेव्हा लोक देखील फार आनंदी होते आणि तुम्ही सगळ्यांनी आज जो काही एकत्रित येऊन हा दिवाळी पहाट केलेला आहे त्याबद्दल लोकांनी धन्यवाद मानलेच आहेत. आता ह्या पुढील काही कार्यक्रम आहेत, काही खेळ आहेत, हे देखील बंद होण्याच्या धर्तीवरती आहेत, ते तुम्ही कसे काय पुन्हा जिवंत ठेवणार आहात?
बघा, आता महापौर मॅरेथॉन गेली 11 वर्ष चालू होती, परंतु प्रशासनाने महापौर मॅरेथॉन देखील बंद केलेले आहे. म्हणजे 7 डिसेंबरला घोषणा केलेली, 7 डिसेंबरला होणार म्हणून, आणि आता सांगितलं की मार्च नंतर करू. मार्च हा काय मोसम नाही आहे मॅरेथॉन घेण्यासारखा, कारण तेव्हा प्रचंड गरमी असते. त्यामुळे महापौर मॅरेथॉन बंद झालेले आहे. वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवाच्या आधी विभागीय कलाक्रीडा महोत्सव होतात, म्हणजे सोपारा, विरार आणि नवघर माणिकपूर, ते देखील बंद झालेले आहेत. ते पण प्रशासन बोलते की करणार नाही. ह्याच्या मागची कारणं काय ती प्रशासनाला माहिती, परंतु ह्याच्यामुळे वसईतील क्रीडापटूंना जो उत्साह यायचा की बाहेरून मॅरेथॉनला बाहेरून क्रीडापटू म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडापटू यायचे, धावायचे आणि वसईतील खेळाडू, नागरिक त्यांना प्रचंड प्रतिसाद द्यायचे, अगदी रस्त्या रस्त्यावर उभे असून प्रतिसाद द्यायचे. त्यामुळे वसई तालुक्यातील क्रीडापटूंचं नुकसान झालेलं आहे महापौर मॅरेथॉन बंद करून. आणि तालुका कलाक्रीडाच्या महोत्सवाच्या आधी ही जी नालासोपारा, विरार आणि नवघर माणिकपूरला विभागीय कलाक्रीडा महोत्सव व्हायचा, ती एक प्रकारे त्यांची प्रॅक्टिस व्हायची मुलांची आणि त्यामुळे ते मग कलाक्रीडामध्ये भाग घेत असत. तर ह्या दृष्टीने क्रीडापटूंचं फार नुकसान झालेलं आहे वसई विरार शहर महापालिका हद्दीतील, कारण ही प्रॅक्टिस आता होणार नाही, महापौर मॅरेथॉन नाही, विभागीय कलाक्रीडा महोत्सव नाही. नक्की प्रशासनाला यामधून काय साध्य करायचं माहिती नाही, परंतु हे प्रचंड नुकसान आपल्या इथल्या क्रीडापटूंचं, कलाकारांचं झालेलं आहे असं मला वाटतं.
आज दिवाळी इतक्या जोरात सुरू आहे, परंतु काही ठिकाणी रस्त्यावरती खड्डे आणि दुसरे काही म्हणजे साफसफाईच्या बाबतीत आज वसईतील जे प्रशासक आहेत हे तितकंसं लक्ष देत नाही. ह्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
बघा, आता तुम्हाला माहित आहे की 5 ऑक्टोबरला आम्ही प्रचंड प्रमाणात मोर्चा काढलेला होता, भरपूर मोठ्या प्रमाणात काढलेला होता आणि ते रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठीच. यापूर्वी म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत गोकुळाष्टमी असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, दिवाळी असेल, गणपतीच्या आधी सगळ्या ठिकाणचे खड्डे आमचे तिन्ही आमदारांनी सूचना केली किंवा आम्ही स्वतः जायचो प्रशासनाच्या मागे आणि खड्डे बुजवलेले असते. परंतु ह्या वर्षीच गणपती, नवरात्र, गोकुळाष्टमी आणि दिवाळी अजूनही खड्डे बुजवण्याचं काम झालेलं नाही. अजूनही खड्डे काही ठिकाणी आहेत. त्यामुळे प्रशासनाला नक्की काय साध्य करायचं आहे काही कळत नाही. साफसफाईच्या बाबतीतही तसंच चालू आहे. आम्ही प्रत्यक्ष पाठपुरावा करून फॉलोअप घेऊन साफसफाई करत असत, परंतु साफसफाईच्या बाबतीत देखील प्रशासनाचं हवं तेवढं लक्ष नाही. निश्चित या प्रशासनाला काय साध्य करायचं आहे ते काही कळत नाही. बऱ्याचशा वेळेला सांगतात की आमच्याकडे पैसेच नाही. अरे पैसेच नाही तर हा गाडा चालायचा कसा? शासनाकडून मदत मागा, पैसा उत्पन्नाचे स्तोत्र नवीन तयार करा, जी किंवा आहेत त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करून उत्पन्न वाढवलं पाहिजे. पण ह्यापूर्वी असं झालं नव्हतं, ह्या वर्षीच असं झालेलं आहे. त्यामुळे प्रशासकांना नक्की काय साध्य करायचं आहे किंवा काय म्हणायचं आहे ते आम्हाला कळत नाही.
तर आपण ऐकलं, मानकर साहेबांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात, पण ह्यासोबत मानकर साहेबांनी आपल्या मनातील एक खत सांगितलेली आहे. त्यांच्या मनात असं वाटते की प्रशासनाला जे काही वसईमध्ये कला कौशल्य आणि दिवाळी पहाट हे सर्व चालायचं, ते आता का बंद करायला लावलंय ह्याचं कारण समजत नाही. त्याचबरोबर वसई तालुक्यातील रस्त्याची अवस्था आणि स्वच्छतेवरती जे दुर्लक्ष केलं जातं ह्याबद्दल देखील आम्ही वारंवार सांगतो, परंतु तितकासा जितका पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नाही आणि लोकांची कामं रखडली जातात. त्यामुळे लोक ह्यांच्याकडे नेहमी येत असतात. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह प्रसाद जोशी, नमस्कार.